तर देशाच्या इतिहासातला असं पहिलं उपोषण जे अकरा दिवसात पाच वेळा सोडवलं, असं उपोषण आंदोलन जे लॉजवर चालतं, आता लिमका पाजला की ताडी हे माहीत नाही.
Rajshree Umbare Patil यांनी अकरा दिवसात पाच वेळा उपोषण सोडवलं, मराठा समाजाचे त्रिशूल पाटील यांचे अनेक गंभीर आरोप.
<laughs> राजश्रीची प्रेस पाहिली, सोडा, आपण काय जास्त भाव घेऊ देत नाही. आणि कोणी आपल्याला अंगावर घेत असेल तर आपण कधी बी चढायला तयार असतो. भीतीत जगणाऱ्यातला आपण नाही. आता यूट्यूब व्हिडिओचा हिने विषय काढलाच म्हणून हा व्हिडिओ स्पेशल. तर देशाच्या इतिहासातला असं पहिलं उपोषण जे अकरा दिवसात पाच वेळा सोडवलं, काय आहे विषय जाणून घेऊया. जय शिवराय, मी मराठा सेवक त्रिशूल माणिकराव पाटील, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर भानगड अशी की हसण्यावर न्याव की गंभीर घ्याव ह्याचाच मेळ लागणं गेलाय. आपल्या देशाच्या इतिहासातलं गोलीगत उपोषण, गिनीज बुकात नोंद घ्यावी असं मोस्ट करप्ट उपोषण ऑफ the world म्हणा याला. नीट लक्षात घ्या, हे तीन उपोषण नाही तर एकच उपोषण आहे. तर अशी चर्चा आहे की नेत्यांनी यायचं आणि लिमका पाजायचा आणि उपोषण सुटलं, आंदोलक लॉजवर, सकाळ झाली की पुन्हा उपोषण सुरू. असाच सरकारी योजना आपली लाडकी संघटना योजनेअंतर्गत हां एक असं उपोषण आंदोलन जे लॉजवर चालतं असं लोक म्हणतात. असो, तर पहिल्यांदा मंत्री अतुल सावे यांनी अकरा सप्टेंबर रोजी हे उपोषण लिमका पाजून सोडलं, हा त्याचा पुरावा. मॅडमचं उपोषण अकरा तारखेला सोडवल्याची पोस्ट खुद्द मंत्री अतुल सावे यांनी स्वतःच्या फेसबुक वॉलवर शेअर सुद्धा केली होती. आणि याची चर्चा तर दोन दिवस इतकी चालली की आंदोलक पळाली, आंदोलक पळाली, सोशल मीडियावर नुसता मीम्सचा पाऊस. आता लगेच दोन दिवसानंतर विनोद पाटील यांनी चौदा सप्टेंबर रोजी पुन्हा हे उपोषण सोडलं. लिमका आता लिमका पाजला की ताडी हे माहीत नाही. तर विनोद पाटील यांनी सुद्धा चौदा सप्टेंबरला आपण स्वतः त्या मॅडमचं उपोषण सोडवलं, त्याची पोस्ट आपल्या स्वतःच्या वॉलवर पोस्ट सुद्धा केली होती. झालं, लगेच फक्त एकच रात्र आडवी गेली. काल पंधरा तारखेला शिक्षण मंत्री दीपक केसरकर तसेच मंत्री अब्दुल सत्तार यांनी प्राध्यापक रवींद्र बनसोड आणि ते अभ्यासक किशोर चव्हाण यांच्या उपस्थितीत हे उपोषण पुन्हा एकदा सोडवल्याची पोस्ट स्वतःच्या वॉलवरून सुद्धा पोस्ट केली. तर रामेश्वरी उंदरे, राठोड, नाईक, पाटील ह्या एकाच व्यक्तीचे वेगवेगळ्या दिवशी अशा पद्धतीने उपोषण सोडवले. आणि चर्चा तर अशी पण आहे की त्या दिवशी राज्यपालांच्या हस्ते पण हे उपोषण सुटलं होतं, ज्यूस पिऊन.
आणि आता डेंग्यू गिंग्यू झाला नसेल तर अजित पवार पण येणार असतील, त्यांना पण फोटोसाठी एखादी बाटली लागेल ना, तर आणखी एक मागून घेऊ. नाही नाही, आता दुसरंच काहीतरी मागू. ज्यूस ज्यूस किती पिणार, उपाशी जीव बिचारा, काही खायला नको, खाल्ल्याशिवाय नकली उपोषणाला शक्ती कशी मिळणार? तर रामेश्वरी उंदरे, नाईक, राठोड, पाटील, आणखी एखादं कोणतं आडनाव मी विसरलो असेल किंवा माझ्या ऐकण्यात नसेल तर ते बी. तर चर्चा तर अशी पण आहे की ते देवेंद्र शिंदे आणि एकनाथ फडणवीस साहेब हे पण उपोषणस्थळी डायरेक्ट हैदराबाद गॅझेटच घेऊन जाणार आहे. या ताईंनी आणखी किती वेळा ज्यूस पिल्यानंतर उपोषण मागे घेतलं असं आम्ही सगळ्यांनी समजावं. आता तुम्ही एवढा अवडंबर केलाच आहे तर मी तर म्हणतो मोदींनी पण येऊन उपोषण सोडवलं पाहिजे, नाहीतर पार पुतीनला बोलवा आता पाजायला ज्यूस. ऑन सिरियस नोट, विषय गंभीर आहे, षडयंत्र थांबत नाही आहेत. मराठ्यांनो, पाटील आजपासून उपोषणाला बसले आहे आणि आता ही रात्र वैऱ्याची आहे, त्यामुळे सावध राहा. मराठ्यांचा हा सूर्यरथ विजय ध्वजापर्यंत पोहोचवायला मदत करा. पाटलांना खंबीर साथ देत आहातच, त्यासोबत आपलं चॅनल सबस्क्राईब करा. प्रबोधन म्हणून हा व्हिडिओ इतर बांधवांना शेअर करा. धन्यवाद. जय शिवराय.
मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या राजश्री उंबरे यांनी उपोषण स्थगित केले आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात गेल्या चौदा ते पंधरा दिवसांपासून त्या उपोषणास बसल्या होत्या.
अंमलबजावणी करा, देऊन टाका फटाफट आरक्षण. मराठ्यांचं ओबीसीत आरक्षण आहे, मराठा आणि कुणबी एक आहे. करा अध्यादेश पारित फटाफट, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा. तीनही गॅजेट हैदराबाद गॅजेटचं लावून टाका, केसेस मागे घ्या, शिंदे समितीला रोज रेकॉर्ड तपासायला लावा. कारण ते तुम्ही कामं करा ना, पटापट कामं करा. आणि तुम्ही नाही केले की राजकीय मतलब तुम्हाला आहे, महत्वाकांक्षा राजकीय तुम्हाला आहे, सत्तेची लालसा तुम्हाला आहे, हे सिद्ध सरळ होणार आहे. आणि फडणवीस साहेब दोषी आहेत मराठ्यांचं वाटोळं करायला, ही संदेश जाणार आहे. मात्र मग त्याच्यानंतर माझ्या नावाने ओरडायचं नाही भाऊ, हा काय झालंय, हा गुडघ्यावर टेकवील.
नेमकं काय निर्णय असणार?
ते नेमकं आता राजकीय भाषेत बोलायचं नाही म्हणल्यानंतर मी आता बोलणारच नाही. पुढून मला किती बोलले ते चेले चपाटे त्यांचे चुट्टे चट्टे त्यांचं बारकाले खिशे कापू, मोठाले खिशे कापू, हे लोकांचे पिकं चोरणारे राजची चोट्टे, हे चोट्टे चट्टे बोलणारे तिथे जाऊन बसा म्हणा, फडणवीस साहेबाकडे सांगा ते आरक्षण देऊन टाका म्हणा त्यांचं. ते राजकारणाकडे येत नाही, त्याची जात समाज येत नाही, ते येत नाही, राजकीय भाषा बोलत नाही, काय विषय नाही, त्याचं देऊन टाका. हा इकडे बोंबलत बसायचं नाही. ते मी आता कोण कोण बोलतंय काय बोलतंय मी त्याला उत्तर देणार नाही. मला द्यायच्या दिवशी मी बरोबर उठण्यावर आणणार मग सगळ्या.